सरकारने ना ओबीसीने फसवावं आणि ना मराठा समाजाला फसवावं आणि विधानसभेपर्यंत हे भिडवत राहतील अशी माझी स्वतःची धारणा आहे. संविधान वाचलं तर आम्हाला आरक्षण मिळणार आणि बीजेपीची भूमिका अशी होती की आम्ही संविधान बदलणार. असं म्हणालो होतो की ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं असणारं जे आरक्षण आहे टिकाऊ द्यायचं असेल तर त्यांचंही ताट वेगळं असलं पाहिजे. हे मिक्स करण्याचं जे काही चाललेलं आहे ते टिकेल असं मला त्या ठिकाणी वाटत नाही आहे. आणि त्याच्यावरचा असणारा दोन आणि त्याच्यावरचे असणारे दोन निकाल हे सुप्रीम कोर्टाचे आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं असतं सरकारने ना ओबीसीने फसवावं आणि ना मराठा समाजाला फसवावं.
अ, सरकार असेल, अ, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, दोन्ही समाजाच्या भावनेशी खेळताय आणि राजकीय पोळ्या भाजून घेतल्या जात आहेत असं तुम्हाला वाटतंय का?
दिसतंय ना त्याच्यामध्ये. हे मागच्याच निवडणुकीमध्ये मी असणारा सजेशन असं माझं सुचाव असा होता की राजकीय सत्ता ही सार्वत्रिक झाली तर समाजामधला सलोखा हा स्तर कायम राहतो. राजकीय सत्ता ही जर सार्वत्रिक झाली नाही आणि ती फक्त असताना काही कुटुंबांपुरती मर्यादित राहिली तर मग सामाजिक सलोखा बिघडायला सुरुवात होतो, हे आपण आता पाहतो.
मराठा आणि ओबीसी मध्ये हा वाद होऊ नये आणि दोघांनाही म्हणजे आरक्षण मिळावं, यामध्ये सुवर्ण मध्य काय असू शकतो तुम्हाला असं वाटतं?
बेसिकली बीजेपी असताना हा सुवर्ण मद्दाव काढायला तयार आहे का? राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे दोघंही असताना ज्याला आपल्याला म्हणता येईल की हा प्रश्न सुटावा म्हणून त्यांची मानसिकता आहे का, तर मी असं म्हणेन नाही. दोघांनाही एकमेकांशी भिडवत राहणं आणि विधानसभेपर्यंत हे भिडवत राहतील अशी माझी स्वतःची धारणा आहे. का का कुटुंबाची सत्ता ठेवायची असेल तर भिडवलं गेलं पाहिजे, पक्षाची सत्ता यायची असेल तर मग सलोख्याची भाषा होते. हा मला वाटतं मूलभूत फरक आहे, तो आपण असताना लक्षात घेतला पाहिजे.
दिल्लीत सध्या आंदोलन सुरू आहे, म्हणजे जरांगे पाटलाचं आंदोलन आणि ओबीसी एकत्र झालं. तसं राजधानी भागात सुद्धा महाविकास आघाडीमध्ये वाटतं, भाजपने एकत्र आलंय.
ते माझ्या मागच्या निवडणुकीचं बोलत असाल तर मागच्या निवडणुकीचं असताना jarange patil आणि ओबीसी दोघंही आपण बघितलं तर संविधान वाचलं तर आम्हाला आरक्षण मिळणार. आणि बीजेपीची भूमिका अशी होती की आम्ही संविधान बदलणार. तेव्हा संविधानाच्या बाजूने निकाल लागला. आता कोण थांबू शकतं, आम्ही की महाविकास आघाडी? जनतेचा कल हा महाविकास आघाडीकडे गेला ही वस्तुस्थिती.
आता laxman hake बोलताना म्हणाले, जर भाजपचा डीएनए ओबीसी असता तर ते आतापर्यंत त्यांच्या पक्षात यायला आले असते.
ते म्हणून मी मगाशी म्हणालो ना की बेसिकली भारतीय जनता पक्ष याच्या अगोदरचा असणारा जनसंघ, त्याच्या अगोदरचा असणारा हिंदू महासभा आणि त्याच्यानंतरची असणारी आर एस एस यांनी संविधानामध्ये आरक्षण याचं अंतर्भूत असणारा जी चर्चा आहे ती चर्चा मी असं मानतो की मूल गाभा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो की प्रत्येक पक्षाचा. त्यावेळेस हिंदू महासभा आणि आर एस एस या दोघांनीही असणारं संविधानामध्ये आरक्षण असता कामा नये ही ठामपणे भूमिका घेतली. तीच भूमिका आजही कायम आहे. आणि म्हणूनच आपण बघत असाल की चारशे पार संविधान बदला अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे माझं म्हणणं असं आहे की आरक्षणवादी पक्षांवरतीच विश्वास ठेवला पाहिजे ओबीसीने. हा सगळ्यात मोठा मान, हा सगळ्यात मोठा आरक्षण वाचवण्याचा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
दादा, या या आंदोलनामुळं अनेक बड्या नेत्यांची गोष्टी झालेली आहे, कारण बडे नेते एका आंदोलनाला धावत आले, मात्र या ठिकाणी ओबीसीच्या नेते कोणी यायला तयार नाही. आणि लोकसभेचे निकाल बघता तर जास्त अलर्ट झाले राजकीय नेते, इथे गेले तर फायदा होईल का, तिथे गेले तर फायदा होईल, याची गणितं मांडली जात आहे दोन्ही आंदोलनात.
ते मी मगाशी म्हणालो ना की त्याच्यामध्ये की कुटुंबाची सत्ता की सार्वत्रिक सत्ता, या आंदोलनाला भेट द्यायचं म्हणजे सार्वत्रिक सत्ता. मी जरांगे पाटलांच्याही आंदोलनाला तिथे असताना भेटलो होतो, कारण का मलाही दिसत होतं की ही कुटुंबाची सत्ता एकदा संपली की महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या परिवर्तनावादी चळवळी जी आहेत याला जोर मिळेल आणि कुठेतरी मार्ग निघेल अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून संविधान संविधान वाचवण्याच्या लोकांच्या मनातली जी मानसिकता होती तिचा फायदा घेत पुन्हा इथे असताना आपल्याला कुटुंबशाहीच वाढली असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. त्याच्यामुळे ज्याला ज्याला कुटुंबशाही पाहिजे तो या आंदोलनाला म्हणजे इथे सहानुभूती दाखवणार नाही, भेटही देणार नाही अशी परिस्थिती आहे. आता मी बोलल्यामुळे उद्या.